मित्रांनो, आपण बघतोय की एक वर्षामध्ये काय झालंय संगमनेरचं. इथले लोकप्रतिनिधी कधी नेहमी नम्रपणे बोलत होते, कसे बोलतात लोकप्रतिनिधी हे बघा, आता चाललेच शेजारून. त्यांना माहिती आहे की इथं सभा चालू आहे, पण एवढी सभ्यता त्यांच्याकडे नाहीये की त्या सभेतनं आपण शांतपणे जावं. हे त्यांचं खरं स्वरूप आहे, हे त्यांचं खरं स्वरूप आहे मित्रांनो. कशा पद्धतीने नागरिकांशी बोलतात, कशा पद्धतीने अधिकाऱ्यांशी बोलतात. अरे किती अधिकारी इथनं त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. व्यापारी लोकांशी कसं बोलतात. आणि म्हणून मित्रांनो, एका वर्षामध्ये जे कल्चर ते संगमनेरचे बिघडवतायत ते आपल्याला थांबवायचंय. इथे पगडासांनी सांगितलं, हे खरं आहे, सुळसुळाट झालाय. गांजा, अफीम, कशा हे ड्रग्स, हे खरोखर आहे मित्रांनो. हे बालवयामध्ये जर ह्या गोष्टी आपल्या मुलांपर्यंत पोहोचल्या तर पुढच्या पिढीचं होणार काय? हे नव्हतं संगमनेरमध्ये एक वर्षापूर्वी, कधीच नव्हतं हे आपल्यामध्ये. कारण थोरात साहेब कडक त्या ठिकाणी असायचे, अधिकाऱ्यांना ते सर्व पूर्णतः त्या ठिकाणी जाब त्या ठिकाणी विचारत होते. आता अधिकाऱ्यांना जाब कसा विचारणार हो? कारण जर अधिकाऱ्यांकडनं जर तुम्ही काही अपेक्षा ठेवत असाल तर मग त्यांना जाब कोण विचारण्याची नैतिकता तुमच्यामध्ये आहे का? तुमच्यामध्ये ती नैतिकता नाहीये.